नमस्कार. आज आपण घरच्या दह्यापासून चक्का व त्यापासून 6 प्रकारचे श्रीखंड बनवणार आहोत. गुढीपाडव्याला व इतर सण समारंभाला पूजेला श्रीखंड बनवतातच. जेवण झाल्यावर स्वीट डिश म्हणूनही श्रीखंड खातात. हे श्रीखंड आपण पारंपरिक पद्धतीने बनवले आहे. श्रीखंडाचे 6 प्रकार कोणते हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 6 प्रकारच्या श्रीखंडसाठी लगेचच व्हिडिओला लाईक करा. आपण सुरुवातीला श्रीखंडसाठी चक्का बनवूया. त्यासाठी 2 किलो मलईचे ताजे दही घेतले आहे. एका बोलवर चाळणी, त्यावर स्वच्छ धुतलेले सुती कापड, ह्यात दही ओतूया. हे दही बनवण्यासाठी 2 लिटर फुल फॅट दूध उकळून व नंतर कोमट करून घेतले होते. कोमट दुधात 2 मोठे चमचे दही व्यवस्थित मिक्स केले व 6 तास झाकून ठेवले. 6 तासानंतर हे असे ताजे मलईचे दही तयार झाले आहे. कापडाचे सर्व टोके वर घेऊन दही हलक्या हाताने दाबूया. त्यातील जेवढे पाणी निघेल तेवढे काढूया. असे केल्यामुळे आपल्याला घट्ट चक्का मिळेल. मार्केटमधून दही किंवा चक्का घेणार असाल तर ते ताजे बघूनच घ्यावे, नाहीतर श्रीखंड आंबट होईल. दही घट्ट व मलईचेच घ्यावे. आता अशा पद्धतीने कापडाच्या एका टोकाने दही घट्ट बांधूया. कापडाने बांधता येत नसेल तर दोरीने बांधावे. कापड स्वच्छ धुतलेले व पांढरे घ्यावे. घट्ट बांधलेले दही चाळणीत ठेवूया. त्यावर प्लेट, वरून खलबत्ता ठेवूया. तुमच्याकडील कोणतीही जड वस्तू ठेवू शकता. हे दही तुम्ही रात्रभर लटकूनही ठेवू शकता. घट्ट चक्का मिळण्यासाठी आपण हे रात्रभर असेच ठेवूया. घाई असेल तर 3 ते 4 तास ठेवले तरीही चालेल. चक्का कसा झाला ते बघूया. रात्रभर ठेवल्यामुळे पाणी पूर्णपणे निघून गेले आहे. घट्ट चक्का तयार झाला आहे. हा 800 ग्रॅम आहे. आता केशर भिजवूया. त्यासाठी बोलमध्ये 1 मोठा चमचा दूध, त्यात केशरच्या 18 ते 20 काड्या भिजत घालूया. केशर भिजवण्यासाठी दूध कमीच घ्यावे. हे बाजूला ठेवूया. आता एका मोठ्या बोलवर चाळणी, त्यात चक्का गाळून घेऊया. त्यामुळे त्यात गुठळ्या राहणार नाही व चक्काही मऊसूत होईल. चक्का दाबून गाळावा. गाळून घेणे ही फार महत्त्वाची स्टेप आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सर्व चक्का गाळून घेतला आहे.
गुठळ्या पूर्णपणे नाहीशा झाल्या आहेत. मौसूद चक्का तयार झाला आहे. ह्यात 3 कप पिठी साखर, ही 500 ग्रॅम आहे. श्रीखंडमध्ये नेहमी पिठी साखरच घालावी, त्यामुळे ती लवकर विरघळते. चक्का आंबट असेल तर पिठी साखर जास्त घालावी लागेल. साखर मिक्सरला फिरवून पिठी साखर करून घेऊ शकता. श्रीखंड बनवल्यावर थोडेसे टेस्ट करून पाहावे. जर जास्त गोड आवडत असेल तर पिठी साखरेचे प्रमाण वाढवू शकता. एकूण 1.25 किलो श्रीखंड तयार झाले आहे. तुम्हाला जेवढे श्रीखंड बनवायचे असेल त्या प्रमाणात चक्का घेऊ शकता. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. केशरचे अर्धे दूध. आंबट गोड चवीमुळे श्रीखंड सर्वांनाच आवडते. बारीक कापलेले बदाम, पिस्ता, काजू, 1 छोटा चमचा वेलची पावडर मिक्स करूया. हे खूपच क्रीमी व मौसूद झाले आहे. त्यावर चमक आली आहे. घरच्या दह्यापासून चक्का व त्यापासून श्रीखंड बनवले आहे, त्यामुळे ते चवीला खूप भारी झाले आहे. ह्याबरोबर गरम गरम पुरी खूप छान लागते. हे चपातीबरोबरही खाऊ शकता. ह्या मिश्रणापासून आपण 6 प्रकारचे श्रीखंड बनवणार आहोत. श्रीखंडाचे 6 समान भाग करूया. अशा पद्धतीने 6 भागात श्रीखंड वेगळे केले आहेत. पहिला प्रकार आहे वेलची श्रीखंड. बनवलेले श्रीखंड एका बाउलमध्ये काढूया. ह्यात पाव छोटा चमचा वेलची पावडर मिक्स करूया. वेलचीचे श्रीखंड खायला खूप छान लागते. हे श्रीखंड सर्वांनाच आवडते. वेलची श्रीखंड हा पहिला प्रकार तयार आहे. आता केशर पिस्ता हा दुसरा प्रकार बघूया. बनवलेले श्रीखंड एका बाउलमध्ये काढूया. त्यात अर्धे भिजवलेले केशर, पिस्त्याचे काप मिक्स करूया. केशर व पिस्त्यामुळे ह्या श्रीखंडाची चव खूपच भारी लागते. kesar pista shrikhand तयार आहे. आता आम्रखंड बनवूया. त्यासाठी एका आंब्याचा रस गाळून घेऊया. ही स्टेप करणे फार महत्त्वाचे आहे. गाळून घेतल्यामुळे त्यातील गुठळ्या, शिरा निघून गेल्या आहेत. आंब्याचा रस गाळला आहे, त्यामुळे आपल्याला एकसारखे मौसूद श्रीखंड खायला मिळेल. मिश्रणात आंब्याचा रस हा थोडा थोडा घालूया. थोडेसे दुधात भिजवलेले केशर, रस आवश्यकतेनुसार घालावा. आंब्याने चव व रंग छान येतो. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. ह्यावर छान चमक आली आहे. क्रीमी दिसत आहे. ताजा चक्का व आंब्याचा ताजा रस वापरल्यामुळे बाहेरच्या आम्रखंडापेक्षा हे खायला खूप छान लागते. आम्रखंड हा तिसरा प्रकार तयार आहे. आता फ्रूट श्रीखंड बनवूया. त्यासाठी मिश्रण एका बोलमध्ये काढून घेऊया. त्यात चिकू, आंब्याच्या बारीक फोडी, स्ट्रॉबेरी, डाळिंबाचे दाणे, कापलेली हिरवी द्राक्षे, अननस मिक्स करूया. ह्यात तुम्ही संत्री, काळी द्राक्षे, वेगवेगळे ड्रायफ्रूट्स, खरबूज व इतरही फळांच्या बारीक फोडी घालू शकता. ताजा चक्का असल्यामुळे श्रीखंड आंबट लागणार नाही, चवीला खूप छान लागेल. फ्रूट श्रीखंड हा चौथा प्रकार तयार आहे. आता पाचवा प्रकार बघूया. हे श्रीखंड मुलांना खूपच आवडेल. एकदा नक्की बनवा. त्यात choco chips, chocolate syrup mix करूया. चोको चिप्स, चॉकलेट सिरप हे फ्लेवर्स मुलांना आवडतेच. तुम्हीसुद्धा टेस्ट करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. चॉकलेट श्रीखंड तयार आहे. आता शेवटचा प्रकार बघूया. मिश्रणात जेलीचे बारीक तुकडे, चोको चिप्स, जेली व चोको चिप्स हे कॉम्बिनेशन मुलांना फार आवडेल. जेली श्रीखंड तयार आहे. आपण बनवलेले 6 प्रकारचे श्रीखंड फ्रीजमध्ये ठेवूया, त्यामुळे ते सेट होतील. आता टम्म फुगलेल्या टेस्टी पुऱ्या करूया. एका बाउलमध्ये 2 कप गव्हाचे पीठ, कप भरताना अशा पद्धतीने दाबून भरला आहे. त्यात 2 मोठे चमचे रवा, 1 छोटा चमचा साखर, चवीनुसार मीठ, मिक्स करूया. रव्याने पुरीला रंग छान येतो, कुरकुरीत होते व खूप वेळ फुगलेली राहते. इथे आपण पुरी तेलकट न होण्यासाठी काय करावे ते बघणार आहोत. मिक्स झाले आहे. आता एक मोठा चमचा तेल पिठाला चोळून लावूया. तेलामुळे पुऱ्या खुसखुशीत होतात. आता पिठात थोडे थोडे पाणी घालून घट्ट पीठ भिजवूया. पीठ घट्ट भिजवले तर पुऱ्या तेलकट होत नाहीत. सैल असेल तर पुऱ्या पीठ लावून लाटाव्या लागतात व त्या तेलही जास्त शोषण करून घेतात. अशा पुऱ्या खूपच तेलकट होतात, फुगत नाहीत. अशा पद्धतीने पीठ घट्ट भिजवले आहे. पीठ भिजवल्यावर लगेचच पुऱ्या करू नये. ह्यावर झाकण ठेवून 20 मिनिटे बाजूला ठेवूया. त्यामुळे पीठ व्यवस्थित भिजेल. 20 मिनिटानंतर पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया. त्यामुळे पुऱ्या अजून छान होतील. रवाही छान भिजला आहे. पीठ मौसूद झाले आहे. पिठाचा रोल करूया. आता सुरीने पिठाचे एकसारखे गोळे करूया. गोळे बोलमध्ये झाकून ठेवूया. पीठ सुकले तर पुरी फुगणार नाही. पोळपाटाला व लाटण्याला तेल लावूया. पिठाचा एक गोळा गोल करूया. पुरी लहान मोठी कशी आवडते त्या प्रमाणात पिठाचा गोळा घ्यावा. हे गोल लाटूया. पुरी लाटताना पोळपाटाला चिकटत असेल तर पुरीला थोडेसे तेल लावू शकता. तेल कमी लावावे, कोरडे पीठ लावू नये. नाहीतर तळताना कोरड्या पिठामुळे ते तेलात पसरते, करपते व ते पुरीलाही चिकटते. पुरी एकसारखी व गोल आकारात लाटली आहे. कढईत तेल गरम केले आहे. पुरी फुगली नाही तर ती खायला मजा येत नाही. त्यात पुऱ्या सोडूया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. रव्यामुळे ह्या पुऱ्या खूप वेळ फुगलेल्या राहतात. ह्या पुऱ्या हलक्या हाताने प्रेस करूया. कधीकधी सुरुवातीला 1-2 पुऱ्या कमी फुगतात, नंतरच्या खूप जास्त टम्म फुगतात. पुऱ्या जास्त उलटपालट करून तळू नये. तीनही पुऱ्या छान फुगल्या आहेत. दुसऱ्या बाजूने तळून घेऊया. पुरी तेलकट न होण्यासाठी पिठात फक्त 1 चमचा तेल घालावे. त्याने पुऱ्या मौसूद होतात. लाटताना तेल लावू नये किंवा आवश्यकता असेल तरच थोडेसे तेल लावावे.
घट्ट पीठ असल्यामुळे लाटताना तेल लावण्याची आवश्यकता नसते. तळताना मीडियम फ्लेमवर एका बाजूने तळल्यावर दुसऱ्या बाजूने उलटावे. फार उलटपालट करू नये. शेवटी टिश्यू पेपरवर काढून घ्याव्या. ह्यामुळे पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही. काढून घेऊया. छान सोनेरी रंग आला आहे. पुऱ्या टम्म फुगल्या आहेत. ह्या अजिबात तेलकट झाल्या नाहीत. तुम्ही बघू शकता पुरी वरून कुरकुरीत व आतून मौसूद झाली आहे. अशी टम्म फुगलेली, कमी तेलकट व मौसूद पुरी व त्याबरोबर थंडगार श्रीखंड असा बेत नक्की बनवा. आपल्याकडे गुढीपाडवा म्हटले की श्रीखंडपुरीचा बेत असतोच. श्रीखंडबरोबरच गुढीपाडव्याला पुरीही परफेक्ट झाली पाहिजे. श्रीखंड खूपच क्रीमी झाले आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे थंड झाले आहे. थंड श्रीखंड खायला छान लागते. हे श्रीखंड फ्रीजमध्ये काचेच्या भांड्यात ठेवले तर 8 दिवस सहज टिकते. तयार आहे 6 प्रकारचे क्रीमी थंडगार श्रीखंड. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.